हे यांचं स्वतःचं कुठलंच कर्तृत्व नाहीये आणि हे कर्तृत्व शून्य आमदार आहेत. हे इथून पुढेही फक्त रिकामा भांडच भरणार आहेत. हे कुठं शहराचा विकास नाही करणार आहे. ह्यांचं आलं की परत ठेकेदारी सुरू होणार आहे जोमात. मी माझं जनतेला आव्हान आहे का ह्यांच्या आहे ना हिंदुत्व बिंदुत्व काहीच नाहीये. तुम्ही छावा अपक्षांना मत द्या, तुम्हाला वाटेल त्यांना मत द्या, पण ह्या भामट्यांना मत देऊ नका, कारण यांनी भामटेच उभे केले सारे. हा, जे आजकाल हे आजकाल उभे राहिलेत. हा, आणि त्यांना लगेच हे 2 दिवसात त्यांच्या तोंडात मारली, ते त्यांच्या पर्सनल कारणामुळे मारली. मग त्याच्यामध्ये आम्ही फक्त लांबून पाहत होतो आणि आम्ही निषेध केला का असं मारायला नाही पाहिजे होतं. आमदार हे पद असतं, व्यक्ती पाहू नाही. पण हे ना ह्यांचे पर्सनल कारण होतं त्याच्या मागं, ते त्यांनी पत्रकारितेमध्ये सिद्ध करायला पाहिजे का आम्ही उसने पैसे घेतले म्हणून तोंडात मारली. हा, ते गपचूप झाकून ठेवतात आणि दुसऱ्याचं वाकून पाहतात, ते आम्हाला पसंत नाहीये. आणि मी असा कार्यकर्ता आहे, मी कोणत्याच पक्षाचा नाहीये. आम्ही RSSचेच कार्य, आम्ही देश राष्ट्रहित प्रथमचे कार्यकर्ते आहेत. आणि आम्हाला आमदार असा पाहिजे होता की फक्त फक्त देशाचं जनतेचं हित पाहिलं असा. पण निवडून आल्यानंतर त्यांनी जे सरड्यासारखा रंग बदलला आणि तो सगळ्या जनतेने पाहिलेला आहे. हा, लोकांना म्हणजे नगरपालिकेच्या पट्ट्या भरायला लावल्या, हे केलं, कार्यकर्त्यांना फसवायला नव्हतं पाहिजे. तुम्हाला दुसऱ्यांना तिकीट द्यायचं ना, तुम्ही अगोदर एक दिवस तरी सांगायला पाहिजे होतं का तुम्ही फॉर्म भरू नका, आम्ही तुम्हाला तिकीट देणार नाही. कार्यकर्ते त्याच्यावरही शांत राहिले असते. पण हे ना प्रत्येक गरीब घरातल्या मुलांनी, गरीब घरातल्या उमेदवारांनी स्वतःच्या कर्ज काढून नगरपालिकेच्या पट्ट्या भरल्या, कर्ज काढून पैसे गोळा केले, कर्ज काढून जाहिराती केल्या. त्यांच्या मनाचा विचार तरी करायला पाहिजे होता. आपण जसे पहिले घास विकत होते ना म्हणा, तसेच आहे ना बाकीचे पण गरीबच होते ना. हा, आणि शिंदे सरकारचं धोरण होतं, आमचं एकनाथ शिंदेवर काहीच नाराजगी नाही. आणि फक्त आपल्या इथून जे शिंदे सरकार म्हणजे शिंदे सरकारला जी नाराजी व्यक्त झाली पाहिजे ना, त्या जिल्हा प्रमुखांना त्यांना दाबून ठेवलं जात आहे आमच्या आमदाराकडनं. म्हणजे आमचे पहिले होते, आता नाही येत ते आमचे आमदार. तर आहे ना त्यांना दाबून ठेवलं जातं, त्यांना त्याच्याशी काहीच घेणं देणं नाहीये त्यांना. का त्यांनी आमचे जिल्हा प्रमुख असल व वरचे निरीक्षक असल, त्यांना सरळ सरळ त्यांना प्रभारी केलं. शिंदे साहेबांनी अपेक्षेने प्रभारी केलं आणि सांगितलं की तुम्ही इकडचे निवडणुकीचे प्रभारी आहात. मग प्रभारीपणाचा गैरफायदा घेणं ना शिंदे सरकारला पण महागात पडणार आहे. शिंदेंनी ज्या वेळेला त्यांची सभा झाली त्यावेळेला शिंदेंनी जनता पाहिली आणि जनतेला खरोखर या जनतेचा पाठिंबा आमदारांना आहे. या आविर्भावात शिंदे गेले, पण शिंदेंना माहित नाही हे रिकामं भांडं किती खतरनाक आहे आणि त्याचा प्रत्यय त्यांना आता ह्या निवडणुकीत दाखवून येईल. तेव्हा आहे ना आमदारांना सवाल विचारावा ज्या वेळेला निवडणुकीचा. मी आताच भाकीत करते, त्यांचा कोणता नगराध्यक्ष लागत नाहीये आणि नगरसेवक पण 1-2 सोडले तर मला नाही वाटत निवडून येतील म्हणून, कारण जनतेचा रोषच एवढा आहे. कुणाचं अहो सामान्य जनता, मी शहर प्रमुख असून मी 14 नंबर मधल्या एका कार्यकर्त्याचं काम घेऊन गेले तर मला 4 तास बाहेर बसून ठेवलं त्यांनी. विचारलं, मी शहर प्रमुख आहे, तिथं कोणी कोणाला, तिथं फक्त आहे ना 2 नंबरवाले त्यांच्या हाताखाली करणारे, चाटेगिरी करणारे. आम्ही आमच्या रक्तातच चाटेगिरी नाहीये आणि त्यांना तसं वाटत होतं.
पुढे आपलं काय पाऊल असणार आहे, काय म्हणणार आहात तुम्ही? कारण आता नगरपालिका निवडणूक लागलेली आहे आणि यावर आपलं काय ठाम भूमिका असणार आहे?
आता शहराचा जो विकास करणार त्यांच्या पाठीमागे आम्ही राहणार. आणि जे पण कुणी असेल शहराचा विकास करणार आहे, जनतेच्या मनामनात आहे आणि जनतेला आता कळून चुकलं काय ना, आपल्या शहराचा विकास रिकामं भांडे घेऊन नाही आलेले, शहराचा विकास करणारे भरलेले भांडे आहेत त्यांचे, मग भरलेल्या भांड्यांनाच आम्ही मत देणार, रिकाम्या भांड्यांना देणार नाही.